सध्या उन्हाचा कडाका वाढलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर प्राण्यांची विशेष काळजी घेतली जाते. महाराज बाग प्राणी संग्रहालयातील प्राण्यांची विशेष काळजी घेतली जाते. उकाड्यापासून बचाव व्हावा यासाठी कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. पिंजऱ्याला ग्रीन नेटनं कव्हर केलं जातंय, जेणेकरून प्राण्यांना गारवा वाटेल. उष्णतेमुळे प्राण्यांना होणारी समस्या टाळण्यासाठी ही विशेष व्यवस्था केली जाते. रसदार फळे आणि गवत याचा पुरवठा सुद्धा प्राण्यांच्या खाद्यासाठी केला जातोय.
जसं जसं एप्रिल महिना संपत आहे तसं तसं तापमान सुद्धा वाढत आहे आणि मनुष्याबरोबर आता प्राण्यांची सुद्धा काळजी प्रशासन घेत आहे, वन्य प्रशासन घेत आहे, महाराजबाग प्रशासन घेत आहे. मी सध्याच्या घडीला महाराजबाग प्राणी संग्रहालय येथे आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे प्राण्यांची काळजी घेतली जात आहे. कूलर आहे, ते कूलर सुद्धा या प्राण्यांसाठी लावण्यात आलेलं आहे. अस्वल असेल, वाघ असेल, अशा वेगवेगळ्या प्राण्यांसाठी ते कूलर लावण्यात आले आहे. यांची काळजी घेण्याचे सुद्धा महाराजबाग प्रशासन सज्ज झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीचं जर बघितलं असेल तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी येथील डॉक्टर आहेत मोडघरे सर, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया कशा प्रकारे ते प्राण्यांची काळजी घेतात. काय सांगाल सर, कशा प्रकारे प्राण्यांची काळजी घेतात?
अ, आपण अ, प्राण्यांसाठी म्हणजे जसे बिबट आहे, अस्वल आहे आणि वाघ आहे, त्यांच्यासाठी आपण कूलर लावलेले आहे. त्याच्यानंतर वाघासाठी एक स्पेशल डबकं तयार करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चोवीस तास पाणी असते. आ, म्हणजे जसं जसं तो टेम्परेचर वाढेल आणि तो वाघ जो आहे तो त्या पाण्यामध्ये जाऊन आपला बॉडी टेम्परेचर जो आहे तो मेंटेन करू शकेल. जसे मग अ, जे मोठ्या पिंजऱ्यामध्ये बाहेर जे जनावर आहेत, जसं काळवीट आहे, आ, हरिण आहे, निलगाय आहेत, त्यांच्या अ, घरामध्ये किंवा त्या एन्क्लोजरमध्ये आपण अ, जास्त प्रमाणात बांबूचं प्लांटेशन करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तिथे थंड हवा राहील. आणि त्यांचे जे घरं आहेत त्यांना आपण ग्रीन नेटनी हे करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तिथे डायरेक्ट सनलाईट जायला नको आणि गरम हवा त्यांच्या याच्यात अ, घरामध्ये जायला नको.
तर आपण खाद्यपदार्थ काय व्यवस्था केली आहे, कारण की उन्हाळ्यात आपल्या त्यासोबत प्राण्यांच्या खाद्यपदार्थ त्यांच्या जीवासाठी आपण काय केलेलं आहे?
अ, त्यांच्यासाठी जसे जे अ, आपले तृणभक्षी प्रा- प्राणी जे आहेत त्यांच्यासाठी आपण सीझनल फ्रूट जे राहते, जसं आता टरबूज, खरबूज आहे किंवा मोसंबी, असे रसाळ फळं आपण त्यांच्या खाद्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि जसं जसं ऊन वाढेल तसं तसं आपण त्यांच्या पाण्यामध्ये ग्लुकोज आणि इलेक्ट्रॉलचं पाणी पण आपण त्यांना पाजू शकतो.
आपण बघू शकता की महाराजबाग प्रशासन आहे हे आता सज्ज झाले आहे. प्राण्यांची काळजी घेण्यासाठी कूलर असेल किंवा त्यांच्या खाद्यासाठी सुद्धा वेगवेगळे वस्तू वापरले गेलेले आहेत. तेजस मोतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.
तर नागपुरातील प्राण्यांसाठी विशेष काळजी घेतली जाते. उन्हाचा कडाका वाढलेला आहे, याचा प्राण्यांवर, प्राण्यांच्या आरोग्यावर कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी ही काळजी घेतलेली आहे. नागपुरात महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये गवताची व्यवस्था केलेली आहे. सोबतच या प्राणी संग्रहालयामध्ये प्राण्यांची उष्णतेपासून संरक्षण व्हावं यासाठी कूलरची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्राण्यांना कुठलाही त्रास होऊ नये, सोबतच या प्राण्यांच्या आरोग्यावर कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी ही व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच ग्रीन नेट सुद्धा या प्राणी संग्रहालयाच्या आजूबाजूला लावलेला आहे, जेणेकरून पिंजऱ्यातील या प्राण्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ही विशेष काळजी घेतली गेली आहे.